अमुदान कंपनी स्फोट घटनेला चार दिवस झालेले आहेत. एनडीआरएफनं सर्च ऑपरेशन थांबवलेलं आहे, मात्र घटनास्थळी पोलीस आणि अग्निशमन दल यांच्याकडून काम सुरूच आहे. तर काही दिवसांपूर्वी डोंबिवलीतील अमुदान कंपनीत मोठा स्फोट झाला. या स्फोटात अनेकांनी आपला जीव गमावलेला आहे. तर या ठिकाणचं एनडीआरएफचं सर्च ऑपरेशन आता थांबलेलं आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमजद खान यांनी, आपण पाहूयात.
डोंबिवलीतील अमुदान कंपनीत झालेल्या दुर्घटनेला आज चार दिवस झाले आहे. आपण पाहू शकतात कशा प्रकारे या ठिकाणी ढिगारा उचलण्याचं काम सुरू आहे. या ठिकाणी एन डी आर एफची टीम जी सर्च ऑपरेशन करत होती ती टीम आता निघून गेली आहे. या ठिकाणी आता फक्त पोलीस आणि अग्निशमन दलाचे जे अधिकारी आहेत त्यांचं काम सुरू आहे. आतापर्यंत या दुर्घटनेत दहा मृतदेह सापडले आहे आणि काही अवशेष देखील सापडले आहे. त्यापैकी तिघांची ओळख पटली आहे. सध्या इतरांची जी ओळख आहे डी एन ए च्या मार्फत ती ओळख पटवली जाणार आहे. या ठिकाणी एन डी आर एफने आपले काम थांबवले तरी पोलीस आणि अग्निशमन दलाकडून त्यांचं काम सुरू आहे आणि दुपारपर्यंत यामध्ये काय अपडेट येतं हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. डोंबिवलीहून Amjad Khan, N D T V Marathi.